तर मला आज अचानक गावात जायला लागलं, गावात म्हणजे चौकात. तर आता 15 ऑगस्ट आले ना, सार्थकच्या मॅडमने सांगितलं की डान्समध्ये लाल टी शर्ट आणि पॅन्ट आणायची आहे कंपल्सरी सगळ्यांना डान्समध्ये. तर हे बघा, मग मी अचानक जायला लागलं, मग मी गेले आणि टी शर्ट आणि पॅन्ट घेऊन आले, कारण कधी कधी काय होतं, भेटत नाही ना आपल्याला पाहिजे तेव्हा. मग सगळी कामं ठेवली आणि पहिली गेले चौकात आणि त्याच्यासाठी एक स्पोर्टची पॅन्ट आणि ब्लॅक कलरची, आणि दोन्ही पण वेगवेगळ्या ठिकाणी भेटलं, एका ठिकाणी तर काही भेटलंच नाही. खरं तर बाहेर गेलं ना खूप दमल्यासारखं होतं. आणि तिथे गेल्यावर तो म्हणला की मला टाय पण घ्यायचं आहे मम्मा, टाय पण खराब झाला आहे, मग एक टाय घेतला. घरी आले तर एक कुंडी पडली होती आणि त्याच्यातून बघा ही दोन म्हणजे नाही का वरून गॅलरीतून पडली आणि ते आले तर खाली पडलं होतं. मग आता काय फेकून कसं द्यायचं, मग आता बघा मुळं आहे थोडीशी, पाण्यात ठेवलं मी त्याला, फुटेल की नाही काय माहिती, पण कुंडी आणेपर्यंत कसं वाळून जाईल ना म्हणून असं पाण्यात ठेवलं आहे. आणि आता किचनवर ठेवले. आता साहेब आल्यावर म्हणतीलच तुला आता किचन पण पुरत नाही का झाडं लावायला, पण जाऊ दे काय करणार आता, आता आहेच तेवढी झाडांची आवड म्हटल्यावर फेकून पण देऊ वाटत नाही. बघा ना किती छान दिसते ते, ग्लासमध्ये ठेवलं मी पाण्यात. आणि मग हे दोघं भांडणं करतील म्हणून त्यांचे भांडणं मिटवायला म्हणून एक मनी प्लांटचं पण हे 2-3 पानं मी तोडून आणून ठेवलेत की त्याने करून छान दिसेल ते म्हणून. तर छान वाटतंय का कमेंट करून मला नक्की सांगा. आणि मला आवडतात असं किचनवर झाडं वगैरे ठेवायला, पण आमचे साहेब म्हणतात त्यांनी मच्छर होतात. मग नंतर बघा मी ते चहा ठेवला आणि आलं टाकून मस्त चहा घेतला. खूपच बाहेरून आलं आणि थकल्यासारखं होतं. आणि उपवास आहे पहिल्यांदाच धरला आहे आणि एकच वेळ जेवण करून उपवास करते, त्यामुळे खूपच दमल्यासारखं होतं मला बाहेरून आल्यावर. मग तिकडून आल्यावर मी मस्त चहा घेतला आणि चहा घेतल्यावर मस्त फ्रेश वाटत होतं. तर हा मिनी व्लॉग आवडला का तुम्हाला, मला कमेंट करून नक्की सांगा. तुमचा झाला का चहा ते पण सांगा मला. चला तर मग बाय.